शालेय प्रशासनात खळबळजनक घटना. अलिवीर आश्रमशाळेत 8 वर्षाच्या बालिकेचा मृत्यू. रात्री झोपली, सकाळी उठलीच नाही. अलिवीर आश्रमशाळेत 8 वर्षाच्या बालिकेचा मृत्यू. अक्कलकुवा तालुक्यातील अलिवीर येथील आश्रमशाळेत एका 8 वर्षीय बालिकेच्या मृत्यूने एकच खळबळ उडाली आहे. तळोदा आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या अक्कलकुवा तालुक्यातील अलिवीर येथील आश्रमशाळेत प्राथमिक शिक्षण घेत असलेली इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी तमन्ना बाजा वसावे, वय वर्ष 8, राहणार उमरगव्हाण, तालुका अक्कलकुवा येथील रहिवासी होती. नेहमीप्रमाणे संध्याकाळचे जेवण आटपून तमन्ना आपल्या खोलीत झोपी गेली, परंतु रात्री झोपलेली सकाळी उठलीच नाही. शाळेचे मुख्याध्यापक प्रभातसिंग पाडवी, वसतिगृह अधीक्षक नेताजी गावित, सरपंच अविनाश वसावे यांनी तातडीने तळोदा उपजिल्हा रुग्णालयात या विद्यार्थिनीस पुढील उपचारासाठी दाखल केले. परंतु तमन्ना हिचा रात्री ते पहाटेच्या दरम्यान मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून व्यक्त केला. याच आश्रमशाळेत तिचा मोठा भाऊ राकेश हा इयत्ता सहावीच्या वर्गात शिकत आहे. निरोगी असलेली चिमुकली अचानक मृत्युमुखी झाल्याने संशयास्पदरित्या मृत्यूचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह उपजिल्हा रुग्णालयातील शवगृहात हलविण्यात आला आहे. मृत्यूचे कारण उलगडण्यासाठी शवविच्छेदनाचा अहवाल आल्यावरच पुढील तपासाला चालना मिळणार आहे. शालेय प्रशासनासह पोलीस प्रशासन, मयतचे आईवडील, नातेवाईक तळोदा उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.